बातमी मोठी आहे, कल्याणमधून आहे, कारण कल्याण प्रकरणी आता फडणवीसांचा थेट आयुक्तांना फोन गेलेला आहे. आरोपीला फाशी होईल हे सुनिश्चित करण्याचे आदेश आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. कल्याणचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, मुख्यमंत्र्यांनी आता ठाणे पोलीस आयुक्तांना हे आदेश दिले असल्याचं बघायला मिळत आहे. मोठी बातमी आपण बघतोय, कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली होती आणि या संदर्भात कठोरात कठोर कारवाई करावी यासाठी थेट Devendra Fadnavis यांनी आता पोलीस आयुक्तांना फोन केलेला आहे. कल्याण प्रकरणी आता या कठोर कारवाई करण्याचे आदेशच Devendra Fadnavis यांनी दिलेले आहेत. नराधमाला फाशीचीच शिक्षा होईल हे सुनिश्चित करण्यासही सांगण्यात आलंय. बातमी मोठी आहे, कल्याणमधून आहे, कारण कल्याण प्रकरणी आता फडणवीसांचा थेट आयुक्तांना फोन गेलेला आहे. आरोपीला फाशी होईल हे सुनिश्चित करण्याचे आदेश आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. कल्याणचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, मुख्यमंत्र्यांनी आता ठाणे पोलीस आयुक्तांना हे आदेश दिले असल्याचं बघायला मिळत आहे. मोठी बातमी आपण बघतोय, कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली होती आणि या संदर्भात कठोरात कठोर कारवाई करावी यासाठी थेट Devendra Fadnavis यांनी आता पोलीस आयुक्तांना फोन केलेला आहे. कल्याण प्रकरणी आता या कठोर कारवाई करण्याचे आदेशच Devendra Fadnavis यांनी दिलेले आहेत. नराधमाला फाशीचीच शिक्षा होईल हे सुनिश्चित करण्यासही सांगण्यात आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.